सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी विकास कामांची अपेक्षा बाळगून मोठ्या विश्वासाने दहा वर्ष भाजपच्या आमदाराला निवडून दिले मात्र त्यांनी जनतेचा अपेक्षा भंग केला मतदारसंघातील मूलभूत प्रश्न सोडवण्याऐवजी त्यांनी द्वेषाचे व सुळाचे राजकारण केले गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता असूनही हा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिला जनतेला समस्यांच्या खाईत लोटणाऱ्या लोकप्रतिनिधीला या निवडणुकीत पराभूत करून या मतदारसंघातील पाणी ड्रेनेज रस्ते यासह मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला विजय करावे असे आवाहन सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार व सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी केले बुधवारी विजापूर रस्त्यावरील सैफुल येथून धर्मराज काडादी यांची भव्य पदयात्रा काढण्यात आली तरुणाई महिला ज्येष्ठ नागरिक या पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते सैफूल चौकात ज्येष्ठ नागरिक काशीनाथ हिंगमिरे यांनी काडदी यांचे पुष्पहार घालून स्वागत केले पदयात्रेची सांगता ओम गर्जना चौकात झाली त्यानंतर झालेल्या कॉर्नर सभेत काडदी यांनी मतदारांशी संवाद साधला सैफूल चौकातून निघालेली ही पदयात्रा चिंतामणी गणपती मंदिर वैष्णवी माता मंदिर सवेरा नगर सैफुल भाजी मंडई स्वामी विवेकानंद नगर साई हाईट्स कांचनगंगा नगर मार्गे ओम गर्जना चौकात विसर्जित झाली अंबण्णा कोळी यांनी काडदी यांचे स्वागत केले पदयात्रेच्या स्वागतासाठी नागरिकांनी आपल्या घरासमोर सडा करून रांगोळी रेखाटली होती नागरिकांनी जेसीबीतून काडदी यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत केले महिलांनी औक्षण करून काडदी यांना आशीर्वाद दिले या पदयात्रेत श्रीदीप पुरे शिवानंद पाटील प्रदीप संदीप पाटील रावसाहेब वनमाने संजीव कुमार कोळी सिद्धाराम चाकोते यांच्यासह तरुणाई महिला व ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते मी या ठिकाणी ज्यांनी त्यांनी आमचं उस्फूर्त स्वागत केलं त्यांच्या कुटुंबिक सदस्यांना मी मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवादही देतो कारण ही लढाई अशी सोपी नाही पक्षाच्या उमेदवाराबरोबर गेली दहा वर्षं सातत्यानं ह्या भागाचं जे प्रतिनिधित्व केलं त्याच्या विरुद्धची ही लढाई आहे ही मी निमित्त मात्र आहे वास्तविक पाहता ही निवडणूक माझी नसून आपल्या सर्वांची या निमित्तानं असा संदेशही या उत्स्फूर्त प्रतिसादाप्रमाणे संपूर्ण मतदारसंघात गेलेला आहे आपण पाहिलं गेल्या दहा वर्षात ज्या लोकप्रतिनिधीला आपण या भागातून निवडून दिलं त्या लोकप्रतिनिधींनी आणि त्याच्या पक्षाने कोणत्याही प्रकारचा विकास या भागामध्ये तर केलाच नाही परंतु ज्या चांगल्या गोष्टी होत्या पूर्वीच्या शहराचा पाणी पुरवठा रोज व्हायचा आणि एक आदर्श अशा पद्धतीचा पाणी पुरवठा असं सोलापूर महापालिकेचं नाव लौकिक होतं ते पूर्ण बंद पाडलं गेलं आज प्रत्येकी पाच ते सहा दिवसाला एकदा पाणी त्या ठिकाणी येतं त्याच्या पद्धतीनं परिवहन खात्याची जी काही बस सेवा होती सिटी बस सेवा होती त्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला कमी खर्चामध्ये सर्व भागामध्ये शहरामध्ये अक्कलकोट दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूरच्या गावाकडे जाणं येण्याला एक चांगलं दळवळण्याचं साधन होतं गेले आठ दहा वर्ष झाले तेही त्यांच्या काळामध्ये बंद पडल्या हे ज्या चांगल्या गोष्टी होत्या त्या तर बंद पाडल्यात पण नवीन काही चांगलं केलं नाही आश्वासनं तर अशी दिली की मोठमोठी आश्वासनं त्या ठिकाणी दिली विशेषतः ह्या मतदारसंघातला जो भाग आहे तो शहराचा वाढीव भाग आहे त्या भागामध्ये अनेक आश्वासनं या दिली त्या ठिकाणी ठिकाणी उड्डाण पूल करतो म्हणाले ह्या आणि पूजन केलं पण अजूनही त्याचा खड्डाही मारला गेला नाही अशा पद्धतीनं यांचा कारभार आपण गेली दहा वर्ष सहन करत आलोय या व्यतिरिक्तही तर विकासाचं काम नाही आहे त्या चांगल्या योजना बंद पडण्या आणि त्याचबरोबर एक द्वेष भावनेने सर्व सहकारी संस्थांना वेगवेगळ्या गटांना वेगवेगळ्या वे कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम केलं त्या ठिकाणी कुठली मागणी कुठल्या अडचणी सांगायला गेलं तर उद्धट अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं जायचं अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधी असू शकत नाही आणि म्हणून यात बदल करण्यासाठी आपण सर्वजण त्या ठिकाणी तयार आहोत त्या दृष्टिकोनातून संपूर्ण ग्रामीण भाग असू दे किंवा या ठिकाणच्या शहराचा हद्दवाडीचा भाग असू दे तो वर साखर कारखान्यापासून त्या ठिकाणी साखर कारखान्यापासून कार संदर वस्तीपर्यंत नागरिकांचा सहनशीलतेचा अंत या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून अशा पद्धतीने आणि म्हणून ही निवडणुकी जनतेची निवडणूक आहे असं मी म्हणेन आणि त्या माध्यमातून येणाऱ्या सहकारी सांगत होते या ठिकाणी गुंटेवरीचा प्रश्न आहे सात बारावरती कुठलेही ट्रान्झॅक्शन होत होऊ शकत नाही असे मेजर मोठमोठे प्रश्न या ठिकाणी ज्या तुमचे जमिनीचे व्यवहार होत नाही प्लॉटिंग करत त्या ठिकाणी विकता येत नाही तोपर्यंत शहराचा भाग विकसित होणं अवघड जातं अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी एक विकासाभिमुख नेतृत्वाची गरज आहे त्या ठिकाणी आपली कामं व्हायची असतील त्या भागातले रोड त्या ड्रेनेज त्या ठिकाणचे लाईट हे तर केलेच पाहिजे पण हा वाढीव भाग जवळजवळ सहा ते सात किलोमीटर आपला एस टी स्टँड आणि रेल्वे स्टेशनपासून लांब आहे तर या भागामध्ये एस टी स्टँडचं टर्मिनल या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे तशाच पद्धतीनं रेल्वेचं एक टर्मिनल या भागात इथून केकरवाडीपर्यंतच्या भागामध्ये त्याचं टर्मिनल व्हायला पाहिजे त्यामुळं या भागातल्या लोकांची एक सोय होणार आहे तशाच पद्धतीनं आपल्या आजूबाजूच्या जे जिल्हे आहेत कर्नाटकातले गुलबर्गा आहे विजापूर आहे त्या ठिकाणी दोन दोन रिंग रूट आहेत आपल्यापेक्षा निम्मी पण लोकसंख्या नाही परंतु त्या ठिकाणी तीन तीन दोन रिंगरूट झालेत आज आपल्या शहराला एकही रिंगरूट नाही एका राज्यातून किंवा एका महामार्गावरून दुसऱ्या महामार्गावर जाताना शहरात आल्याशिवाय बाहेर पडता येत नाही मोठी समस्या आहे सगळे कामं अर्धवट ठेवले गेलेले आहेत कॅनॉलची कामं अर्धवट ठेवले गेलेले आहेत आणि तशा माध्यमातून वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात शहरात होते आणि त्याची समस्येला आपल्याला तोंड द्यावं लागतं शहरामध्ये दोन तीन उड्डाण करतो म्हणाले एस पी स्टँड पासून या ठिकाणी सात रस्त्यापर्यंत दोन उड्डाणपूर करतो म्हणे त्याच्यासाठीचा प्लॅन आणला परंतु आज अखेर ते काहीही झालेलं नाही अशा पद्धतीनं ना। ह्या शहराला एक प्रकारे अनेक प्रश्नांच्या खाईत घालण्याचं काम ह्या गेल्या दहा वर्षात भाजप आणि त्यांच्या प्रतिनिधींनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या निषेधार्थ आपल्याला हा लढा द्यायचा ज्या जा पद्धतीनं त्यांनी कारखान्याची चिमणी काढली आजूबाजूच्या दोन्ही जिल्ह्यात ज्याचं नाव मी सांगितलं गुलबर्ग आणि विजापूर या ठिकाणचे दोन्ही विमानतळ गेल्या दीड वर्षात झाले परंतु आपण घोरामळीला जागा शिंदेसाहेबांनी त्या ठिकाणी त्यांच्या मंत्रिपदाच्या काळ्याकाळात घेतली पुढं त्याच्या पूर्ण पैसे देऊन जमीन खरेदी दे केली परंतु त्यावर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा हा जे विमानतळ चालूच होऊ शकणार नाही अनेक अडचणी आहेत तो विमानतळ चालू करण्याचा एक चुकीचा अशा पद्धतीचा मेसेज जनतेमध्ये मिळला विकास मंचच्या आमच्या अंगावर सोडलं आणि त्या माध्यमातून विकास तर सोडा परंतु ती सध्या लोकांची चिमणी त्या ठिकाणी पाडून तो बंद पडण्याचा प्रकार केला अशा वतीनं आपल्याला आता घरात बसवलं पाहिजे आणि त्या दृष्टीची आपली लढाई म्हणजे मी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती राहणार आहे की मी एकटा हे सगळं करू शकणार नाही आपण सगळे हे माझ्या जागी आहे असं समजून आपण सगळंजण त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे नेतृत्व करणार आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन प्रत्येक घराघरापर्यंत प्रत्येक मतदारापर्यंत ह्या चिन्हाची म्हणजे आपल्याकडे पक्ष नाही पक्षाचं चिन्ह नाही पक्षाची सगळी यंत्रणा आपल्याकडे आहे ती काम करते आहे आणि काँग्रेसची काँग्रेसचे सगळे पदाधिकारी राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी